आज आपण झटपट बनणारा गव्हाच्या पिठाचा पोटभरीचा नाश्ता तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालते. साधारण 2 मोठे चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडायला पाहिजे. तर इथे तर तेल गरम झालेलं नाही आहे. यानंतर मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. 1 चमचा चण्याची डाळ घातलेली आहे, कच्चीच आहे ही चण्याची डाळ. 1 चमचा उडदाची डाळ आहे. दोन्ही डाळी कच्च्याच आहेत. मस्त असे फोडणी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं परतून घेतलेलं आहे मी यामध्ये. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरचीचं प्रमाण इथे ठरवू शकता. मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि यानंतर ह्यामध्ये मी घेतलेले आहेत कोथिंबीरीचे देठ. हे ऑप्शनल आहे, मी कोथिंबीर कट केली होती म्हणून मग त्याचे देठ जे आहे ते मी असे फोडणीमध्ये घातलेले आहेत आणि अर्धा चमचा किसलेला आलं घातलेला आहे. ह्यामुळे चांगला मस्त असा फ्लेवर येतो. तर आता ही फोडणी मस्त अशी परतून घेतलेली आहे. यामध्येच 2 लाल सुक्या मिरच्या मी घातलेल्या आहेत. हे देखील ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरू शकता, नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. आणि एक छोटासा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे चांगलं तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता लगेचच तयार करून घेऊ शकता. चला तर मग आता ही फोडणी तयार झाली आहे. यामध्येच मी थोडासा बारीक चिरलेला कोबी घालते, 2 चमचे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या असतील, गाजर असेल, शिमला मिरची असेल, त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता किंवा नाही नसतील तर नाही वापरल्या तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे कोबी होता म्हणून मी थोडासा कोबी यामध्ये घातलेला आहे. आता चांगलं हे परतून घ्यायचं आहे. कोबी पण आपल्याला चांगला नरम होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरच हे सर्व करायचं आहे, म्हणजे आपली जी फोडणी आहे ती करपू नये. थोडासा हिंग घातलेला आहे. यानंतर चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ ह्या फोडणीपुरतंच आपण इथे घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं असं कच्चेपणा जाईपर्यंत परतत राहायचं अधूनमधून. तर हे आपल्याला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये मी घालणार आहे टोमॅटो. तर टोमॅटो शिजण्यास जास्त वेळ लागत नाही किंवा तो आपल्याला जास्त नरम पण करायचा नाही आहे, त्यामुळे टोमॅटो जो आहे तो आपल्याला शेवटला घालायचा आहे. तर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा देखील आपल्याला तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा, हलकासा परतून घ्यायचा आहे फक्त. हा नाश्ता एकदम पोटभरीचा नाश्ता आहे, झटपट होणारा नाश्ता आहे. शिवाय मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, इतका मस्त हा नाश्ता तयार होतो, शिवाय स्वादिष्टही लागतो. त्यामुळे आजची रेसिपी अगदी झटपट बनणारी आहे. तर तुम्हाला माझ्या अशा झटपट बनणाऱ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता ह्याला आपण थंड करून घ्यायचं आहे. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये मी घेतलेला आहे अर्धा कप गव्हाचं पीठ, त्यानंतर पाव कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे आपण इथे बेसन वापरणार आहोत.
कांदा पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्यानेच मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, कारण मीठ आपण फोडणीपुरताच घातलं होतं. आणि ह्यामध्ये आपण घालणार आहोत दही. तर दही मी पाव कप दही घेतलेला आहे. इथे मी पाणी घातलेलं आहे अर्धा कप आणि पाणी लागेल तसंच आपण वापरणार आहोत. हे जे बॅटर आहे ते आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्तही जाडही नाही असं आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे पाणी थोडं थोडं करून घ्यायचं. आता दुसरा अर्धा कप पाणी मी घेतलेलं आहे, त्यातलं थोडं थोडं पाणी मी ह्यामध्ये घालणार आहे. तर एकूण किती पाणी लागलं ते पण मी तुम्हाला सांगेल. तर हे पीठ मस्त असं आपण तयार करून घेणार आहोत. यामध्ये गुठळी जी आहे ते बिलकुल राहता कामा नये असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ जे आहे ते आपण चांगलं फेटून पण घ्यायचं, म्हणजे मग आपला नाश्ता जो आहे तो छान असा जाळीदार होईल. तर इथे आपण इनो किंवा सोड्याचा वापर करणार नाही आहोत. तर असा मस्त असा पौष्टिक नाश्ता आपल्याला इथे तयार करायचा आहे. 2 कप पाणी मी इथे घातलेलं आहे. आता हे पीठ बघा मस्त असं तयार झालेलं आहे आणि ह्याला गुठळी देखील राहिलेली नाही आहे. तर आता असं पीठ आपण तयार करून घ्यायचं आणि असं पीठ तयार करून झाल्यानंतर जी फोडणी आपण तयार केली होती ती आता थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतरच ती पिठामध्ये घालायची आहे. सर्व फोडणी मी ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता चांगलं आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं. या फोडणीमुळे हा नाश्ता जो आहे तो मस्त असा स्वादिष्ट लागतो, त्यामुळे अशी फोडणी जरूर तयार करा. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप मस्त असा हा नाश्ता आपला तयार होणार आहे, अगदी झटपट. तुम्ही आता हे जे भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत त्या तुम्ही चॉपरला एकत्र सर्व भाज्या चॉप करून घेतल्या तरीसुद्धा तुमचा वेळ वाचेल. आता ह्यामध्येच आपण घालणार आहोत कोथिंबीर. तर कोथिंबीरचे देठ मी फोडणीमध्ये घातले होते आणि पानं जी आहेत ती मस्त अशी चिरून घेतलेली आहेत. आता थोडंसं पाणी देखील मी ह्यामध्ये घातलेलं आहे, कारण की पीठ थोडंसं मला जाड वाटते. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्या पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपण व्यवस्थित तयार करून घेऊया. तर अजून थोडंसं पाणी आपल्याला ह्यामध्ये घालावं लागेल, कारण पीठ थोडं अजून जास्त जाड आहे. अगदी सरबरीत पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे, जास्त पातळीने आणि जास्त जाडीने. तर 1.25 कप पाणी मला इथे लागलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. इनो सोडा बिलकुलही आपण इथे वापरणार नाही आहोत. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि किचनमध्ये आपल्याला जास्त आता काम करता येणार नाही आहे, त्यामुळे अशा झटपट रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि मग तुम्ही मस्त असा झटपट बनणारे नाश्ते तयार करू शकता. तर इथे बघा मस्त हे पीठ तयार झालेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. तर अशाच छान छान रेसिपीज मी माझ्या चॅनलला अपलोड करत असते आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे, तर आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. इथे मी पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, 1 चमचा.
तेल चांगलं पसरवून घ्यायचं, चांगलं पॅन जो आहे तो गरम करून घ्यायचा आणि ह्यामध्ये हे जे पीठ आपण तयार केलं ते पीठ घालायचं. इथे मी 1.5 पळी हे पीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं. खूप जाड पसरवायचं नाही आहे, अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही. खूप पातळ केलं तर तुम्हाला हे पलटता येणार नाही, कारण हा नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट तयार होतो. गॅसची आच जी आहे ती मंदच ठेवायची आहे आणि मंद आचेवरच व्यवस्थित आपल्याला हे शिजवायचं आहे. झाकण लावायचं नाही आहे कारण हे खूप सॉफ्ट आहे. ह्याला असंच कोरडं होऊ द्यायचं, वरून थोडंसं तेल घालायचं आणि ते पसरवून घ्यायचं. खालची बाजू जी आहे ती चांगली क्रिस्पी तयार झाली की मगच ह्याला उलटायचं आहे, नाहीतर मग हा जो चिला आहे किंवा पॅनकेक आहे तो तुटू शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक बघा. इथे मी हे उलटलेलं आहे आणि आता मंद आचेवरच मस्त दुसरी बाजू पण आपण शेकून घ्यायची आहे. तर मस्त असा पोटभरीचा नाश्ता आपला आज तयार होणार आहे. ह्याला मस्त असं शेकून घेतलेलं आहे दोन्ही साईडने बघा. पुन्हा एकदा मी मस्त असं ह्याला शेकून घेते आहे आणि मग आपला नाश्ता जो आहे तो मस्त तयार होणार आहे. तर इथे पहा, मी दोन्ही बाजूने व्यवस्थित हे शेकून घेतलेलं आहे आणि हा गव्हाच्या पिठाचा मस्त असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सगळा नाश्ता तयार करून घेणार आहे. अगदी झटपट नाश्ता तयार होतो, सॉफ्ट आहे, घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हे सहजरित्या खाऊ शकतो. स्वादिष्ट आहे, शिवाय झटपट होणार आहे, घरच्या साहित्यात बनलेला आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर मला कमेंट करून सांगा. तर याच पद्धतीने मी सर्व नाश्ता आता तयार करून घेते. तर इथे बघा, मस्त असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. घेतलेल्या साहित्यापासून 5 पॅनकेक मी इथे तयार केलेले आहेत. तर आता तुम्ही ह्या चटणीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. मस्त तयार होतो नाश्ता, अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. आणि मी इथे तुम्हाला क्लोजली दाखवते की हा नाश्ता किती सुंदर झालेला आहे. याला मस्त असे जाळी देखील पडलेली आहे, कारण आपण ह्याला मस्त असं घोटून घेतलेलं आहे. तर इनो सोडा न वापरता आज आपण हा पौष्टिक गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार केलेला आहे. किती सॉफ्ट आहे तुम्ही पाहू शकता. अगदी लहान मुलं पण खाऊ शकतील आणि घरातली जी ज्येष्ठ मंडळी जी आहे ती सुद्धा मस्त हा नाश्ता खाऊ शकतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.